वेफर, केक, चॉकलेट, कचोरी, गेला बाजार एखादा कोल्ड्रिंकचा ग्लास. लहानपणी आपला किंवा आपल्या मित्रांचा वाढदिवस असाच साजरा व्हायचा. पण हळूहळू वाढदिवस साजरा नाही तर सेलिब्रेट व्हायला लागला. रात्री 12 वाजता रस्त्याच्या कडेला गाड्या थांबवायच्या, ब्लूटूथवर ढिंगच्या गाणी लावत मित्राला केक कापायला लावायचा. नुसता कापायचा नाही तर केक मित्राच्या तोंडाला, केसांना आणि कपड्यांना फासायचा. मग स्नो स्प्रेने आंघोळ घालत मित्राला बर्थडे बम्स द्यायचे, हजारो रुपयांची पार्टी उकळायची. थोडक्यात भाईचा बर्थडे म्हणत त्याचे खरंच 12 वाजवणारा हा सेलिब्रेशनचा पॅटर्न. हे अतरंगी सेलिब्रेशन अनेकांच्या जीवावर बेतल्याचे अनेक व्हिडिओ आणि घटना आपण बघितल्यात. बुलढाण्यातल्या चिखलीत असंच एक अनोखं सेलिब्रेशन एका तरुणाच्या जीवावर बेतलंय. मित्राचा वाढदिवस साजरा करायला गेलेल्या 31 वर्षीय संतोष जगदाळेला आपले प्राण गमवावे लागलेत, तेही एका विषारी सापामुळं. बुलढाण्यात संतोष सोबत नेमकं काय घडलं? मित्राच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनला गेलेल्या संतोषचा मृत्यू साप चावून कसा झाला, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. बुलढाण्यातल्या चिखली तालुक्यातील गजानन नगर परिसरात राहणारं जगदाळे कुटुंब. 75 वर्षांचे देवीदास जगदाळे त्यांच्या 2 पत्नी आणि 4 मुलांसोबत इथे राहतात. जगदाळे यांच्या शेजारीच त्यांच्या आई कुशीवर्ता यांचंही घर आहे. देवीदास यांचा 31 वर्षांचा दुसरा मुलगा संतोष जगदाळे हा आपल्या आजीसोबत राहत होता. मोलमजुरी करून संपूर्ण जगदाळे कुटुंब आपला उदरनिर्वाह करतं. संतोष सुद्धा गवंडी काम करून आपल्या कुटुंबाला हातभार लावायचा. जगदाळे यांच्या घरासमोरच आरिफ खान रहीस खानचं, तर त्यांच्या घरापासून काही अंतरावर धीरज पंडितकरचं घर आहे. आरिफ, धीरज आणि संतोष हे तिघही एकमेकांचे लहानपणापासूनचे मित्र. लहानपणापासून तिघही मित्र एकमेकांसोबत राहायचे, एकमेकांसोबत खेळायचे. त्यामुळं त्यांची मैत्री अख्ख्या गावाला माहीत होती. आपापली कामं करून घरी आल्यानंतर हे तिघही आरिफच्या मोटरसायकलवरून गावभर हिंडायचे. हे त्यांचं नेहमीचं रुटीन होतं. पण 5 जुलैच्या संध्याकाळी या तिघांपैकी संतोष जगदाळेसोबत काहीतरी विचित्र घडलं. मित्राच्या भावाच्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी संतोष 5 जुलैच्या संध्याकाळी घराबाहेर पडला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याच्या घरच्यांना बातमी कळली ती विषारी साप चावून संतोषचा मृत्यू झाल्याची. संतोष सोबत 5 जुलैला नेमकं असं काय घडलं ते आता बघूयात. 5 जुलैच्या संध्याकाळी 7:30 वाजता संतोष आपल्या मजुरीच्या कामावरून घरी आला. या दिवशी संतोषचा मित्र धीरज पंडितकरचा भाऊ अभयचा वाढदिवस होता. आपल्या भावाचा वाढदिवस आपल्या मित्रांसोबत साजरा करण्यासाठी धीरज आरिफ आणि संतोषला बोलावण्यासाठी संध्याकाळी त्यांच्या घरी आला. आरिफच्या मोटरसायकलवरून धीरज संतोषला घेऊन गजानन नगरच्या आपल्या घरी आला. त्यांच्या मागून आरिफ खान सुद्धा तिथे पोहोचला.
सगळ्यांनी मिळून धीरजच्या घरासमोरच अभयचा वाढदिवस सेलिब्रेट केला. रात्री 11 वाजेपर्यंत हे बर्थडे सेलिब्रेशन दणक्यात सुरू होतं. त्या रात्री संतोष जगदाळे आपल्या घरी परत आला नाही. आता आरिफ, धीरज हे संतोषचे चांगले मित्र असल्यामुळं संतोष त्यांच्यासोबत वाढदिवसासाठी गेल्यामुळं रात्रभर संतोष घरी आला नाही तरी त्याच्या घरचे मात्र निर्धास्त होते. पण 6 जुलैची सकाळ जगदाळे कुटुंबासाठी धक्कादायक आणि दुःखद बातमी घेऊन उजाडली. सकाळी 6 वाजता याच परिसरात राहणारी शोभा चव्हाण ही जगदाळे यांच्या घरी आली. अभयच्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी गेलेला संतोष हा धीरज पंडितकरच्या घरासमोर पडला असल्याची माहिती शोभानं संतोषच्या घरच्यांना दिली. हे कळताच जगदाळे कुटुंबियांनी धीरजच्या घराकडे धाव घेतली. त्यावेळी धीरजच्या घराबाहेर पडलेल्या संतोषच्या शरीराची हालचाल होत नव्हती. त्यामुळं घाबरलेल्या जगदाळे कुटुंबियांनी त्याला घेऊन सरकारी रुग्णालय गाठलं. तिथल्या डॉक्टरांनी संतोषला तपासल्यानंतर त्याचा मृत्यू झाल्याची माहिती संतोषच्या घरच्यांना दिली. यामुळे जगदाळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. 75 वर्षाच्या देवीदास जगदाळेंनी आपला 31 वर्षांचा तरुण मुलगा गमावला होता. पण 5 जुलैच्या संध्याकाळी धीरज सोबत गेलेल्या आपल्या धडधाकट मुलासोबत नेमकं असं काय झालं, त्याचा मृत्यू नेमका कसा झाला, या प्रश्नाचं उत्तर त्यांना काही मिळत नव्हतं. तेव्हा संतोषच्या भावाच्या मित्रांनी दिलेली माहिती जगदाळे कुटुंबियांना धक्का देणारी होती. संतोषचा धाकटा भाऊ राहुलला त्याच्या काही मित्रांकडून 5 जुलैच्या संध्याकाळी संतोषसोबत नेमकं काय घडलं ते कळलं. संतोष आणि धीरजच्या मागून त्यांचा मित्र आरिफही धीरजच्या घरी पोहोचला होता. तेव्हा त्याच्या हातात एक मोठी प्लास्टिकची बरणी होती आणि या बरणीत होता एक विषारी साप. आता आरिफकडे साप कसा आला तर त्याचं कारण म्हणजे आरिफ सर्पमित्र होता. गावात किंवा इतर कुठेही साप आढळला तर तिथले लोक त्याला पकडण्यासाठी आरिफला बोलवायचे. ज्या मोटरसायकलीवरून धीरज संतोषला घेऊन घरी आला, जिच्यावरून हे तिन्ही मित्र गावात फिरायचे, त्या मोटरसायकलवर सुद्धा सर्पमित्र अशी पाटी लिहिलेली होती. सर्पमित्र असल्यामुळं पकडलेले अनेक विषारी बिनविषारी साप आरिफकडे होते. त्यापैकीच एक विषारी साप सेलिब्रेशनमध्ये काहीतरी थ्रिल आणायचं म्हणून तो अभयच्या वाढदिवसाला घेऊन आला होता. सेलिब्रेशन जोरात सुरू असताना सापासोबत फोटो काढायची आयडिया आरिफला सुचली. त्यानं बरणीतून साप काढला आणि फोटोसाठी पोज द्यायला त्यानं संतोषला साप हातात घ्यायला सांगितलं. पण ही आयडिया संतोषला पटली नाही, त्यानं नकार दिला. पण तरीही आरिफ आणि धीरज त्याला फोर्स करत राहिले. संतोष ऐकत नाही हे बघून आरिफनं विषारी साप संतोषच्या दिशेनं भिरकावला. तेव्हा बेसावध असलेल्या संतोषच्या उजव्या हातावर करंगळीजवळच्या बोटाचा सापानं चावा घेतला. सापाच्या दंशामुळं संतोषची शुद्ध हरपली आणि तो जागीच कोसळला.
संतोषची ही अवस्था बघून सेलिब्रेशनच्या मूडमध्ये असलेले आरिफ, धीरज आणि अभय घाबरले. संतोषवर उपचार करण्यासाठी आरिफ आणि धीरजनं त्याला चिखलीतल्या योगीराज हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू केले, पण उपचार पूर्ण व्हायच्या आधीच या दोघांनी डॉक्टरांकडून संतोषचा डिस्चार्ज घेतला आणि रात्रीच्या अंधारात संतोषला धीरजच्या घरासमोर असलेल्या मोकळ्या जागेत आणून ठेवलं आणि हे दोघंही पळून गेल्याची माहिती मिळते. या संपूर्ण घटनेबद्दल आम्हाला कोणतीही माहिती धीरज किंवा आरिफनं दिली नसल्याचं संतोषचे वडील देवीदास यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटलंय. साप चावून संतोषचा मृत्यू होऊ शकतो याची माहिती असतानाही धीरज पंडितकर आणि आरिफ खान रईस खान या दोघांनीही त्याच्या हातात साप देण्याचा प्रयत्न केल्यामुळं संतोषचा साप चावून मृत्यू झाल्याची तक्रार देवीदास यांनी चिखली पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली आहे. चिखली पोलिसांनी आरिफ खान रईस खान आणि धीरज पंडितकर यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 105 अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा तर कलम 3(5 अंतर्गत समान हेतूने गुन्हा केल्याबद्दल गुन्हा दाखल केलाय. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून फरार झालेल्या धीरज आणि आरिफचा पोलीस शोध घेत आहेत. साप चावल्यानंतर संतोषला जेव्हा धीरज आणि आरिफनं रुग्णालयात दाखल केलं तेव्हा त्याला नीट उपचार मिळाले असते तर संतोषचे प्राण वाचले असते. पण हे उपचार पूर्ण होण्याआधीच या दोघांनी संतोषचा डिस्चार्ज घेतल्यामुळं योग्य वेळी उपचार न मिळाल्यामुळं संतोषचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. आता या केसमध्ये संतोषला ॲडमिट केलं असतानाही आरिफ आणि धीरजनं डिस्चार्ज का मागितला आणि उपचारांची गरज असतानाही योगीराज हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी संतोषला डिस्चार्ज कसा दिला हे दोन प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. याचा उलगडा पोलीस तपास पूर्ण झाल्यानंतरच होणार आहे. पण वाढदिवसाचं हे अघोरी सेलिब्रेशन 31 वर्षीय संतोषच्या जीवावर बेतलं. कोणताही दोष नसताना त्यानं हकनाक आपले प्राण गमावले आणि जगदाळे कुटुंबियांनी गमावला आपला 31 वर्षांचा तरुण मुलगा. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.